The Daily Update News.
सौ मनीषाजी तिरणकर आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित. अखिल भारतीय महिला संवैधानिक हक्क परिषदेच्या राज्याध्यक्ष माननीय मनीषाजी तिरणकर, एकनिष्ठा फाउंडेशन, खामगाव, महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025नी सन्मानित करण्यात आल्या. हा कार्यक्रम आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्तर प्रदेशमधील सोनभद्र जिल्ह्यातील दुद्धीनगर येथील नगरपरिषद मैदानावर दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्यात आपल्या महाराष्ट्रासहित देश विदेशातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात महाराष्ट्रातून माननीय अखिल भारतीय महिला संवैधानिक हक्क परिषदेच्या राज्याध्यक्ष या मनीषाजी तिरणकर यवतमाळ, शुभम शमी, अभय तेलतुंबडे शिर्डी उपस्थित होते. या सोहळ्याचे अध्यक्ष कमलेश मोहन हे होते. प्रमुख पाहुणे आमदार भूपेश चौबे सोनभद्र, श्रवण सिंग गोंड हे प्रमुखांनी उपस्थित होते. सौ मनीषाजी तिरणकर यांचे वेगवेगळ्या क्षेत्रातील कार्याची दखल घेत गोल्ड मेडल, ट्रॉफी आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रमाणपत्र देऊन त्यांचा सोहळ्याचा अध्यक्ष कमलेश मोहन, एकनिष्ठा गौ सेवा रक्तसेवा संस्थापक अध्यक्ष सूरज भैया यादव आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान करण्यात आला. विशेष करून हे क्षेत्र आदिवासी बहुल क्षेत्र म्हणून ओळखले जाते. हा सन्मान मिळाल्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.